तुला मगाशी घेतली.
हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना.
एक गोळी नाही खाल्ली मी, आपलं गोळी खाल्ली मी, आज झोपली.
राजा काय एवढा चिडलाय राजा?
सदमा बसलाय मला.
कशाचा?
योगी नवरा हाकलून दिला भाऊ बहिणींनो, हाकलून दिलाय हाकलून.
माझा नवऱ्याचा सदमा बसलाय का दाजी घरी आल्या सदमा बसलाय? होय
नवऱ्याला हाकाला आणि आता आहे नाव का मज्जा मारत बसली इथं.
अगं मला बहीण म्हणते नवऱ्याला हाकायला मज्जा मारत बसली बहीण म्हणते. काय करायचं भाऊ बहिणींना?
नवऱ्याने तपास सुद्धा लागू दिला नाही, कुठं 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 निघून गेला.
त्या दाजींना तर नंबर लिहून नेलेला माझा एक फोन सुद्धा ना आला नाही.
उद्या उद्या लावायचं.
माणसाला काळजी
भाऊ बहिणींना आज तुमचं दाजी गेलं घरी, पण मला काय कर्म नाही राव तुमचं दाजी गेलं ते घरी. कारण की हे कोण ते कोण यायचं माझ्यापाशी बसायचं. मला कसं करायचं,
तू नको लावू, आम्ही लावू ना.
राजू बरं मी जातो, माझी बिशी ही थकलेली आहे असं म्हणायचं बरं का ती. कारण की त्यांनी बिशी लावलेली आहे भाऊ बहिणींना कामावर, आणि कामावर बिशी लावल्यामुळं तुम्हाला सांगते ह्या महिन्यात काय ते कामालाच नाही तर घरीच आहे. तर मग त्यांची आठवड्याला बिशी द्यावी लागते, त्यामुळे त्यांच्या दोन बिशा थकलेल्या आहेत त्या. मग काय म्हणलं की मी जातो घरी, माझी बिशी थकलेली आहे, मग कामाला गेलो. कारण की कामाच्या गाड्यांनी बिशी लावलेली आहे, दहा बारा जण आहे त्यांच्यात बिशी लावलेली आहे. आणि आज तर मग मी पण जाऊ नको म्हणत होती की त्यांना म्हणलं की नका जाऊ, थांबा आपण दोन दिवस मग जाऊ. राजू पण म्हणत होता की जाऊ नको, पण तुमचं दाजी काय ऐकायला तयारच नाही. तर कसं फरारी झालं ग, कसं फरारी झालं? मी तुझ्या विश्वासावर माझा नवरा लावलेला होता.
कोण खमराला बांधून निंडत होतो बाई मी माझ्या स्वतः.
<laughs> तू हिंडायचा होता का? अरे कबराला बांधून हिंडायचा होता तू.
आता बारकं बी नाही ते.
आता तू टॅक्स पण घेतला भावा बहिणीने हे ना माझ्याकडं.
मग ती होत असती गाडी म्या ढकलत पायाने नेली होती अशी.
हा
तेल संपल्या तिथनं परत माघारी येऊन तेल दिलं.
आमच्या तुम्हाला सांगते स्कूटीला जरा जास्तच पेट्रोल लागतंय भावा बहिणीनं.
हम्म
इथनं दाजींच्या गाडीमधलं सकाळी काढलं राजूने पेट्रोल, त्याच्या गाडीत काय थोडं टाकलं आणि आमच्या गाडीत काय थोडं टाकलं, पण निम्या परतच बंद पडली ना रे गाडी.
तिला भारी आहे बाबा आपलं
अरे असले चालवा येत नाही रे माझ्या नवऱ्याला.
नाद नाही करायचा. चिमणी भर त्याला
तुमच्या भावा बहिणीनं तुमच्या दाजी नाही का नाही असली घेरची गाडी आहे का नाही?
चिमणी भर त्याला फिरणारी गाडी आपली
अरे थांब रे, तुझी चिमणी भर राहू दे.
कोणती गाडी आहे ती?
ही डिस्कवर बजाज. नाद नाही करायचा. आवरेच आपण पन्नासचं टाकलं तरी महिंदोड हिंडतो तिच्या.
कितीच म्हणजे कितीच आवरेज आहे त्याला?
हा हिला कंपनीचं एकशे दहाच आहे
म्हणजे एकशे दहा आवरेज आहे.
कंपनीचं.
म्हणजे मला राजानं फसवलं भावा बहिणींना, मला राजानं फसवलं.
मला ऐंशीच बसून दी.
गाडी घ्यायच्या टायमाला राजा होता माझ्या बरोबर.
आता तुम्हाला असल्या गाड्या चालवायना, तुम्हाला तसली बदकत पाहिजेत कुठे. आता मी तर नेमकं काय काय करायचं?
मला फसवलं त्यानं, मला फसवलं फसवलं राजानं फसवलं.
त्याने हुट घेतला, तुम्ही बी हुट घ्या, बदक विकून टाका.
होय बारकी दिसती होय गाडी. बघ बघ बघ.
बदक देत्यात जाग्या बसून एवढाली अंडी, हुट देत्यात एवढाले.
हा
नाही बाय, उठायला वर्षभराचं एकदाच पाणी लागतंय.
नाही बाबा, ठेवा आपल्या फॅमिलीला तुंबाच गाडी आहे. हो मायरी मायरी हित, मी हित, पिंकी हित, ते दुसरं झालेलं म्हणजे पिंकी हित.
हा, एक झाले अजून बसायचं का?
नाही लगेच भावा त्यातनं तिथंच बसव त्याला.
बघितलं
तुंबाच.
का रे भावा
झोका कसा होता ना तिथं
गाडीला होय बांधू बांधू.
या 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 नाही ह्या आरशाला आणि ह्या आरशाला बांध माझी
म्हणजे मायरे झोका दिला असेल अशी करून.
म्हणजे आहे ना मायरीच्या दोरी बांधून दे म्हणजे मायरी हलवल
मायरा आधीच गुणाचं लिकरू
पुन्हा आणि चालावशील.
नाही नाही, ही अशी सिस्टीम केली पाहिजे बरं का. कुठनं हिथनं बांधा कसं पाहिजे, कसं बांधावं?
नाही लागा त्याचा इथं लोंबल त्या ह्याच्यापाशी.
नाही नाही, अशी जरी केली तरी मी म्हणतो पाण्याची बाटली ठेवावं नाही लागायची म्हणजे.
नाही हो गो गो किती झोका बांधावा लागला किती ह्या कडीला आणि इथं वर जरा आकडून.
हम्म हम्म म्हणजे त्याने तिथं धडकावं तिकडे यावं, धडकावं तिकडे यावं.
बाबा असली मदत घेत
म्हणा त्यांनी म्हणावं काय माझी चेष्टा लावली ह्यांनी.
नाही रे, नशिबाला आई बाप लय चांगली भेटली म्हणून.
बोल नाही रे ते हात ठेवायचं.
परत सुसमोर सुसमोर त्याने माघारी करावा हाल अपेष्टा झालेली.
कुठं झोका बांधायला होते ते बघितलं माझे आहे ना लागले. उद्या सुट्टी असेल मग पिया तुम्हाला.
पिया बिया शाळेत गेलते भाऊ बहिणींना, क्लास त्यांचा बंद होतो है ना पिया?
जाऊ म्हणलं निवांत झोपा जरा होय,
हा
हा
निवांत झोपा म्हणलं जरा, लय ताण घेऊ नका जीवात.
हा मी नाही झोपत.
नाही नवऱ्याला म्हणलं रे माझ्या, तू रातभर काही हिंडा नवरा तुला कशाला कोणी विचारतय.
हा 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 तुमच्या इथे लांड गायचं बाबा नको फिरायला जास्त नको बाबा, काय करावं
नको रातभर परवडायचं नाही, रातभर हिंडायचं.
महागात पडेल
आपलं दिवसात तेवढं बघ बघत बसायचा डोंगर.
पण डोंगर लयच भारी दिसतंय, लोकेशन लय छान दिसतंय.
भारी दिसतंय मग तो तिकडे पाऊस होत. हा
चाललं होतं माझं बरं का थोडस, म्हणलं जाऊन जरा वर नको बाबा, पाणी
जायचं का?
ए ए एक एक निस्तारतोय,
आहे.
काय झालं? पाणी काय पाणी काय
बादच्या नादाला लागू नको.
पाणी पाणी जर आहे त्याच्यावर
ते झरच बघायचं, धबधबा धबधबा बघायचं ते.
धबधबा बघायला तिथवर गेली तरी पाहिजे की. तिथलं लिसाटलं म्हणजे डायरेक्ट खालीच हाया एंट्री.
अरे खालनं असं असं पडलं, खालनं नाहीत का दिसत धबधबा?
ए
खालनं नाही दिसत धबधबा
घे ना तिकडं.
काय
का?
काय बाई
पाणी पाहिजे होय.
जा तिकडं तू उठून, जा तिकडं उठून तू बस जा घरात, गार लागतंय.
नवल्याचं कौल आहे बाय, काशाचं काका तीन जागी लवलं.
हाय का नाही का पिले?
कुठल्या म्हाताऱ्या माणसाचं ऐकलंय ते तीन वेळा तीच म्हण ऐकावतंय आम्हाला.
आमचीच मारी शांतच म्हातारी.
सासूच सासूच ना काय ते नवल्याचं कौलन काय तीन जाग्यावर काकान लवलं, काय काय माहिती काय माहित नाही ते तसलं काय असतंय ते पडून का.
होय म्हणजे वर चढलेला का?
तर भावा बहिणी धबधबा बघायला लय भारी वाटत बरं का, खरं सांगा गेलं तर.
म्हणजे यात्रा यात्रा होती यात्रा खाकी बाबा खाकी बाबाची यात्रा होती. अशीच आखाडात असते ना महिनाभर, आणि तिथं इथं कशी गर्दी होती तशीच वर पण गर्दी व्हायची ना. मग तिथून एक माणूस कोसळत आला, तेव्हापासून इथं खाली घेतलं.
तर चला बा, बऱ्याच भावा बहिणींचं भावा बहिणींना मला कमेंट आल्यात, पिंकीला बी कमेंट आल्या तर मला बी कमेंट आल्यात बरं का, की भावाचा उपवास का नाही धरला.
मध्ये ह्यानी म्हणली
बऱ्याच माझ्या बहिणींचं म्हणणं आहे की तसं तर मला रात्रीच काय बहिणींना सांगितलं होतं की योगिता भावाचा उद्या उपवास आहे तर उपवास धरा. त्यात विषय काय झाला भाऊ बहिणींना, सकाळी लय गडबड चाललेली होती, दाजीला आणायला दवाखान्यात राजू पूनमताई चाललेली होती. सकाळची गडबड बी होती. त्या गडबडीमध्ये काय झालं, पिंकीनं मला चहा बी दिला आणि शिरा बी खायला दिलेला होता मला पिंकीनं. खाल्ला तर किती दोनच घास खाल्ले तर या. होय पिंकी, किती दोनच घास खाल्ला का नाही पिंकीनं? दोन आणि मी दोन घास खाल्ला. तर पिंकी तर काय उपवास नाही करू शकत.
काय कढाईभर खायचं होतं का तुझ्या मनाने?
हा
अगं डिसभर
कढाईभर खायचं होतं.
अगं
खाला दोन घास खाला.
पण आम्ही आमच्या ताटातलं दिलं ना भाऊला थोडा.
अगं पण आम्ही आमच्या ताटातलं दिलं ना डब्याला भरून, खाल्ला बी असं ते डिसभर, त्याचं बी काय नाही विषय. भाऊ बहिणी लक्षात नसल्यावर काय माणसाच्या.
संपला होता त्यामुळं भाऊंना द्यायचं म्हणल्यानंतर त्यातलाच दिलता बिबा.
आणि आता पिंकीला तर तुम्हाला सांगते, तिला गोळ्या खायच्यात म्हणलं ती काही उपवास नाही धरू शकत बरं का. माझं काय नव्हता विषय, मी धरला असता, पण सकाळी शिरा खाल्ला, मग आता एक घास खाल्ला आणि दोन घास काय खाल्ला किंवा प्लेटभर काय खाल्ला खाल्ला ते खाल्ला, उपवास सुटला. आता काय
आणि माझं तर काय आहे, माझं तर नवऱ्याच्या गणगणित, माझं तर काय कोण आ, उद्या पंचमी माहिती सुद्धा मला माहिती.
नाही, मी तसं मी दरवर्षी धरते बरं का उपवास, त्याचं काय म्हणजे हे नाही, मी माझा दरवर्षी उपवास असतो, पण ह्या वर्षी माझा भाऊ बहिणी उपवास सुटला. कशामुळे सुटला? सकाळची लय गडबड होती आणि तुमचं दाजी पण चहा नव्हतं, म्हणजे ती प्यायलं होतं चहा, पण काय माहीतच नव्हतं चहा प्यायलेलं, त्यामुळे पिंकी मारत होती त्यांना हाक. आणि ती चाललं होतं सकाळ सकाळच घरी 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 चालल्यामुळं सकाळ सकाळ तुम्हाला सांगते म्हणलं की पिंकी म्हणत होती की भाऊ तुम्ही जेवण करून जा, पण ती म्हणलं की नको मला उशीर होईल मी जातो. मग तुम्हाला सांगते त्यांनी शिरा पण नव्हता खाल्ला ना ग, शिरा पण नाही खाल्ला, मग चहा पिऊ
नव्हता. त्यांना प्लेटीत द्यायला लागलेली तर नको म्हणलं.
हा मग ते नको म्हणलं, मग नुसतं चहा प्यायला. आणि मग पिंकीनं काय केलं, मग ते तिच्याच प्लेटीतलं मी बी दोन घासलं घास खाल्ला आणि तिनं बी दोन घास खाल्ला, असा विषय झाला.
पिंकीला कितवा महिना आहे?
त्यामुळं उपवास
सातवा लागला आहे. सातवा, मग सातव्याच महिन्यात ढवाळ असतं ना.
आहेत का मग पैसा? उद्या म्हणलं तर करू शकतो आपण, त्याचं काय नाही. सातवा महिना लागला का नाही की लगेच करते कधी पण.
झाड आहे का इथं कुठं पैसे?
पण नाही ती ब्राह्मणाकडून बघते ती
हो हाय हाय, ए थांब ए थांब, एक असं सरळ जायचं, असं वळायचं, परत असं पुढं जायचं.
आपटा नाही म्हणत मी, आपटा नाही.
बापटान
सोनं घ्या नाणं द्या तसलं नको. झाड म्हटलंय झाड.
पैशाचं झाड चिल्लर पाय पाचशेच्या दोन हजाराच्या नोटा आल्या पाहिजेत.
झाडच झाडच म्हणलं.
होय रे होय, काय माझ्या लक्षात आलं बघ, आता नाही की लक्षात येणार.
हो हा, अजून एकदा लक्षात आणून बोल.
हा पण त्या आधी सातव्या महिन्यात जेवण घालायच्या आधी ब्राह्मणाला विचारावं लागतं, कुठली
काहीतरी म्हणून
कशासाठी?
तारीख कुठली तारीख आहे काय आहे ते दहा लाग विचारा.
मग त्या कॅलेंडरात पण असते पण ढवाळ जेवणाच्या तारखी महालक्ष्मी
हा मग कॅलेंडर ते असं ती मुहूर्त असतो ढवाळ जेवण घालायचं, त्यावेळेस ती ढवाळ जेवण आपल्याला घालते है ना. भाऊ बहिणींनो तुम्ही पण सांगा कसं कसं असतं, कारण की पिंकीला आता सातवा महिना आहे, तर आता आपलं काय नाही पण राजूच्या ह्याच्यावर आहे.
फोटो काढायचं, फोटो काढायचं हिरव्या बांगड्या हे भरून.
आ
हो
हा ती वय नटावतं.
साहित्यांशीच आलाय ना तू, पण आता ते म्हणतोय पैशाला झाड हलवू का मी असं गदा गदा. आता हो का आताच मी
नाही ते
काय दिवाळीत आता फुटलंय चांगलं, दिवाळीला
पाचशे रुपये तुम्हाला
आपटा नाही,
लागतं म्हणून.
तुम्हाला सांगते
आपटा नको.
सोनं घ्या चांदी घ्या काहीतरी ते होतं ते झालं ना.
ती लग्नाला त्याचं महत्व असतं.
तुळशीच्या लग्नाला.
दिवाळीला.
तर चला भाऊ बहिण, आज तर काय तुमचं दाजी गेलं ते घरी, जाऊ दे आता, काय नव्हती
दसरा.
उद्या पंचम आहे.
थांबू शकत. उद्या पंचम आहे हो.
दिवस तर किती भांडायला
अग पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका,
अग बाय बाय. हा हा पुढं.
ए, जा दोघे जण गाणं म्हणा मामा भाच्या.
पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका,
ए मामा भाच्या गाणं म्हणतात पुनम
हा
अन आंबा येडू दोघे बहिणी खेळती झोका.
ताई काय yogitatupe.
हा पुढं
<laughs> पुढं
डोंगरावर बसून,
झोक्याच्या पुढं.
ओटा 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 भवानी शंकर.
डोंगरावर बसून
हा
झोक्याला बांधा तुम्ही रेशमाचा दोर.
पुढं.
एवढाच डायलॉग येतात.
तू म्हणाल ती मी म्हणेल त्याच्या पुढचा मी म्हणेल. संध्याकाळी गाण्यालाच बसा की मग आपलं तिघ जण.